मित्र नमस्कार, मी आहे अल्ट्रा विजन मुंबईच्या शॉपमध्ये आणि तुम्हाला आज एका gimbal माहिती सांगत आहे. छोटासा व्हिडिओ. cinematic करत असाल तर निश्चित स्कॉर्प टू या gimbal ला तुम्ही चॉईस करू शकता. ए I tracking आहे. एकदा ए I track केल्यानंतर हा gimbal ऑटोमॅटिकली चालेल आणि इझी असेंब्लिंग आहे. विदिन फाईव्ह मिनिट हा तुम्हाला फिट करता येतो आणि वापरता येतो.
आणि व्हर्टिकल
ॲक्च्युली रेट मार्केट रेटपेक्षा जे काय तुम्ही gimbal आतापर्यंत वापरले, मी काय कंपनीची जाहिरात करत नाही, पण नॉर्मल एक तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला हे हा gimbal तुम्हाला मिळेल. ऑपरेटिंग इझी आहे. व्हर्टिकल रीलसाठी तुम्हाला इझी ऑपरेट करता येतो आणि शूटसाठी तुम्हाला cinematic साठी निश्चितच या gimbal चा वापर करता येईल. स्कॉर्प टू तुम्हाला इन फ्युचरमध्ये तुम्ही जर pri weeding करत असाल, cinematic करत असाल, ज्या काही गोष्टी करता, बॅटरी बॅकअप फुल आहे.
The chair
विदिन तुम्हाला किती तास बॅटरी बॅकअप याचं टोटल?
पंद्रह घंटे पकड़ के
पंधरा तास बॅटरी बॅकअप आहे, पंधरा तास.
आणि तीस नाही, कमी कमीला पडेल हा.
दो साल प्योर वारंटी रहेगी.
आणि दोन वर्षाची वॉरंटी आहे.
There's gonna be a girl who's be coming when I'm not there.
connector, clip याचे पूर्ण कोणत्याही कॅमेऱ्याला अटॅच होण्यासाठी
She was.
Pull this for here.
Cable याचे परिपूर्ण आहेत. तर निश्चितच स्कॉर्प टू आपण चॉईस करू शकता. आत्ताचा हा लेटेस्ट अपडेट मी gimbal तुम्हाला दाखवत आहे.
It's shooting there. You can pull it here.
भेटूया पुन्हा अशा cinematic व्हिडिओसाठी. पंधरा जूनला आपण cinematic ची नवीन बॅच सुरू करतोय. त्या ठिकाणी सुद्धा अशा gimbal चा डेमो तुम्हाला दाखवता येईल. मला माझं माझी अपेक्षा आहे की सिनेमॅटोग्राफरला स्वस्तात स्वस्त gimbal मिळाला पाहिजे, त्याचे पैसे इन्व्हेस्टमेंट त्याची निघाली पाहिजे, ऑपरेटिंगला इझी असलं पाहिजे. बाय.